नारा बुलंद रहना चाहिए. बोलो सच्चिदानंद भगवान की, बोलो भारत माता की, बोलो गंगा माता की, बोलो गौ माता की, श्री राम जन्मभूमि की, श्री कृष्ण जन्मभूमि की, काशी विश्वनाथ की, पवन सुत हनुमान.
बांगलादेशात हिंदूंवर सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात देशभरातील हिंदू समाज एकवटला आहे. नागपुरात विविध संघटनांनी एकत्र येऊन आंदोलन केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी बांगलादेशने हिंदूंवर होणारे अन्याय थांबवावे अशी मागणी केली. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेचे प्रांतमंत्री गोविंद शेंडे यांनी हिंदू समाजाला कमजोर समजणे चुकीचे ठरेल असे सांगितले. भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे यांनी एक हातात माळा आणि दुसऱ्या हातात भाला हा हिंदू समाजाचा नारा देत बांगलादेशला इशारा दिला. पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर बांगलादेशावरही तसेच पाऊल उचलता येईल असे त्यांनी नमूद केले. या आंदोलनातून हिंदू समाजाच्या शक्तीचे दर्शन घडवत अत्याचार थांबवण्याची मागणी करण्यात आली.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.